कोंडाईबारी घाटातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. अकोलाहून अहमदाबादकडे मूगडाळ घेऊन जाणाऱ्या ट्रकचे क्रमांक GJ 13 W 2812चे ब्रेक अचानक फेल झाल्याने हा अपघात घडला. सुरेंद्रनगर, गुजरात येथील चालक सुरेंद्रभाई वालजीभाई वाघेला, वय 50 वर्ष, हा ट्रक घेऊन विसरवाडीच्या दिशेने जात होता. कोंडाईबारी घाटातील तीव्र उतारावर ब्रेक न लागल्याने ट्रकवरील त्याचे नियंत्रण सुटले. समोर दोन ट्रक असतानाही मोठा अपघात टाळण्यासाठी त्याने वाहन बाजूला वळवले. मात्र ट्रक रस्त्याच्या कडेला जाऊन धडकल्याने त्याचा केबिन चक्काचूर झाला आणि ट्रकमधील मूगडाळ रस्त्यावर विखुरली. या अपघातात चालकाच्या पायाला व डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. महामार्गावरील पोलीस मदत केंद्रातील कर्मचाऱ्यांनी चालकाला केबिनमधून बाहेर काढून तात्काळ 1033 रुग्णवाहिकेला पाचारण केले. डॉक्टर रवींद्र वळवी, पायलट शरद वळवी व हेल्पर सोमनाथ नाईक यांनी जखमीला प्रथमोपचार करून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलवले. डॉक्टर अमोल जाधव, आदिनाथ पिसाळ व परिचारिकांनी प्राथमिक उपचार केल्यानंतर गंभीर जखमी चालकाला पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रवाना केले. दरम्यान कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका सुरूच आहे. त्यामुळे वाहन चालकांनी वेगाची मर्यादा पाळणे, वाहतुकीचे नियम पाळणे आणि वाहनांची योग्य देखभाल करणे अत्यावश्यक असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले. अशा दुर्लक्षामुळे नाहक जीवितहानी व कायमचे अपंगत्व ओढवण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.